हाय गाईस, तुमचं स्वागत आहे शुभांगी एस के ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललो आहे दत्ताच्या मंदिरात दर्शनाला. लायटिंग बघा किती भारी आहे. आलो आता मंदिरामध्ये. हा बघा, पाच पाकाडीमध्ये हा मंदिर, श्री दत्त साई गणेश मंदिर. काल अक्षय तिथी होती ना, म्हणून आम्ही दर्शन घ्यायला गेलेलो. आता चाललोय आतमध्ये. हा बघा, हा मंदिर आहे. आता आता आतमध्ये चाललोय. आणि इथं पूजा होती सत्यनारायणची. आवा किती छान मकर सजवलाय. आता आम्ही दर्शन घेत आहे. तुम्ही गेले होते का काल कुठल्या मंदिरामध्ये? कमेंटमध्ये सांगा. आता आम्ही आलो इथं पाया पडायला, पूजाचे पाया. हा कसा बावरतोय बघा, इकडे तिकडे बघतोय. लाइटिंग किती मस्त केली होते इथं, मस्त सजवलेलं. दत्ताचं. हा बघा हा मंदिर. इथं मी आता पाया पडते, त्याला उदी लावत आहे. आणि तिकडं प्रोग्राम होता गाण्यांचा. गणपती, दत्तगुरू, साईनाथ महाराज. आतमध्ये किती भारी सजवलेलं, खूप मस्त सजवलेलं होतं. आणि तिकडं पुढे प्रसाद वाटत होते. हे बघा, इथं प्रसाद देत आहेत. हा बघा, इकडं प्रोग्राम होता, मंदिराच्याच साईडला आहे. मस्त गाणे बोलते ती. गाण्यांचा प्रोग्राम होता, ती गाणे छान बोलत होते.
हे बघा, ही खूप मस्त गाणी बोलते.
कोणीतरी आओ, कोणीतरी बोलवा दाजीबाला, कोणीतरी बोलवा दाजीबाला. दाजीबासारखा दिल दुनियेमध्ये नाही, पोऱ्या भावजेची त्यांना लय अपूर्वाई, त्यांची बाई होई तिची खरी पुण्याई. हे नृत्य आमच्या नशिबाला, हे नृत्य आमच्या नशिबाला, कोणीतरी बोलवा दाजीबाला, कोणीतरी आओ, कोणीतरी बोलवा दाजीबाला, कोणीतरी बोलवा दाजीबाला. दाजीबांचा स्वभाव लई गुणहौशी, सजवते घोडा सांगितल्या सरशी, मला घेतील पुढ्यात हसत चट दिशी. निघता निघता उशीर.
बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.